हॅलो मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे हिवाळ्यात पालक खाण्याचे आरोग्यदायी फायदे. काय ते बघूया. हिवाळ्यात अनेक प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या बाजारात उपलब्ध असतात, जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतात. त्यापैकीच एक पालक. बघूया काय ते. हिवाळ्यात पालकचे सेवन आरोग्यदायी खूप फायदेशीर आहे, कारण पालकमध्ये भरपूर पोषक तत्वे असतात. हिवाळ्यात पालकचे सेवन केल्याने आरोग्यासाठी संबंधित अनेक समस्या दूर होतात, कारण पालकमध्ये vitamin A, vitamin C, vitamin K, iron, folate आणि पोटॅशियम यासारखे पोषक तत्व मुबलक प्रमाणात असतात. व्हेरी गुड. जे अनेक आजारापासून तुमचे संरक्षण करण्यात मदत करतात. छान. याला पालकचे आरोग्यदायी फायदे म्हणून जाणून घेऊया. काय ते बघूया मित्रांनो. डोळ्यांसाठी फायदेशीर काय आहे ते पालक बघूया. हिवाळ्यात पालकचे सेवन डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. पालकमध्ये व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात असल्याने दृष्टी सुधारण्यास मदत होते. Very good. याच्या सेवनाने डोळ्यांशी संबंधित समस्याही दूर होतात. छान. बद्धकोष्ठतेमध्येही फायदेशीर काय ते बघूया. थंडीच्या मोसमात बद्धकोष्ठता ही समस्या असू शकते, पण हिवाळ्यात पालकचे त्यात असलेले फायबर बद्धकोष्ठतेची समस्या दूर करण्यास मदत करते. Very good. याशिवाय याच्या सेवनाने पचनक्रिया सुधारते. अरे वा. रक्ताची कमतरता दूर होते. काय ते बघूया. शरीरात रक्ताची कमतरता असणाऱ्या पालकचा आहारात समावेश केल्यास फायदा होतो. Very good. कारण यामध्ये असलेले आयर्न शरीरात लाल रक्तपेशी तयार होण्यास मदत करते. अरे वा वा. त्यामुळे हिमोग्लोबिनची पातळी वाढते. व्हेरी गुड. आणि अशक्तपणा दूर होतो. छान. वजन कमी करण्यास उपयुक्त. काय ते बघूया. वजन कमी करायचे असेल तर तुम्ही तुमच्या आहारात पालकचा समावेश करा. Very good. कारण पालकमध्ये असलेले फायबर वजन नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. अरे वा.
हृदयासाठी फायदेशीर काय ते बघूया. हिवाळ्यात पालकचे सेवन हृदयासाठी खूप फायदेशीर आहे, कारण याचे सेवन केल्याने रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते. अरे वा वा वा. यामुळे हृदय निरोगी राहते आणि हृदयाशी संबंधित आजाराचा धोका कमी होतो. अरे वा. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. काय होतो बघूया. हिवाळ्यात इम्युनिटी कमकुवत होते, पण हिवाळ्यात पालकचे सेवन केल्याने त्यामुळे असलेले व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते, जेणेकरून तुम्ही व्हायरस आणि बॅक्टेरियापासून सुरक्षित राहू शकता. अरे वा वा. त्वचेसाठी फायदेशीर काय ते बघूया. हिवाळ्यात त्वचा चमकदार होण्यासाठी पालकचा आहारात समावेश करावा, कारण पालकमध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए यासारख्या घटकांचा समावेश असतो, जे त्वचा निरोगी आणि चमकदार बनवण्यास मदत करतात. Very good. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.